माझे नाव सुवर्णा दिलीप सिंग राजपूत मी संत गाड बाबा आश्रम शाळा मंगरुळ तालुक्यात तुळजापूर वेतनासाठी उपोषण करते माझे ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मला वेतन मिळावे म्हणून मी उपोषणाला बसते एप्रिल दोन हजार चोवीस पासून माझ्या मश्छा या बंद करण्यात आल्या त्याच्यानंतर मी मुदतीच्या आस आठ म्हणजे तीस एप्रिल ला मी कोर्टात गेली शाळा न्यायाधिकरण सोलापूर त्यांनी मला स्टे पण दिला स्टे दिला पुन्हा कायम स्टे दिला आणि त्याच्यानंतर अंतिम आदेश पण माझ्या बाजूने सोळा एप्रिल सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ला माझा आदेश झालेला आहे कोर्टाचा त्याच्यानंतर मे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांनी मला रुजू करून घ्या आणि वेतन द्या म्हणजे वेतन देयक या कार्यालयात सादर करा म्हणून पत्र दिले मुख्याध्यापकांना पत्र दिलं त्या मुख्याध्यापकांना म्हणजे वेतन बिल सादर करण्यासाठी पत्र दिलं मग नंतर समाज कल्याण संस्थेमध्ये मुख्याध्यापकांनी माझे वेतन देयक सादर केले नाहीत कारण संस्थेमध्ये दोन मतप्रवाह आहेत मग ती काही संस्थेतल्या कर्मचाऱ्यांचे संबनमत करून मुख्याध्यापकांनी माझे वेतन देयक सादर केले नाहीत म्हणून मी जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेबांना विनंती केली होती अर्ज लिहून की मला माझे वेतन नेण्यासाठी तुम्ही मदत करावी तुमच्या लेवलवर म्हणून मी त्यांना उपोषणाचा अर्ज दिला कि मा आमच्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे वेतन देयक आता सादर होतील त्यांच्या वेतन देयकासोबत जर माझे वेतन देयक नसेल तर तुम्ही मागून द्या साहेब आणि माझे वेतन देयक त्यांच्याकडनं मागून माझे त्यांच्या सोबत वेतन काढा म्हणून मी त्यांना विनंती केली होती पण साहेबांनी तसं न करता त्यांचे वेतन देखील पास केले आणि माझं तर वेतन मागितलं पण नाही मुख्याध्यापकांना आता मी समाज समाज कल्याण कल्याण अधिकारी अधिकारी यांच्या विरोधात करते आणि त्याच्यानंतर त्यांनी न्याय भेटला नाही त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षाच नाही मला आता त्यांनी न्याय देऊ शकत नाही वाटत म्हणून मी आता जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयांना म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांना मी अर्ज दिला आहे उपोषणाचा आणि त्यांच्याकडनं मला न्याय न्यायची अपेक्षा आहे की मला माझे वेतन मिळून द्यावे त्यांनी आणि जशी सगळ्यांची सगळ्या कर्मचाऱ्यांची माझ्या शाळेतली सगळ्या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड झाली तशी माझी आता दिवाळी तर होतच नाही पण मला ते पगार द्यावी पगार झाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही ना ना समस्या आहे जिल्हाधिकारी साहेबांना माझी एकच विनंती